नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. मित्रांनो, आज आपण परत एक नवीनवाली भरती घेऊन आलो आहे. तर आजची जी भरती आहे ती आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेली भरती, म्हणजे BMCमध्ये ज्या भरती निघाली आहे त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. चला डायरेक्टली ॲडव्हर्टायझिंगकडे जाऊ. तर हे बघू शकता तुम्ही, तर बृहन्मुंबईची जी भरती आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती, ती चालू झाली आहे 1 ऑक्टोबर 2025पासून ते 10 ऑक्टोबर 2025पर्यंत ही भरती आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही भरती जी असणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला जे अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने न करता ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर चला, जे पण आहे ते सगळ्या विशेष विशेष ज्या माहिती आहेत त्या तुम्हाला सांगतो मी. तर इथं तुम्ही बघू शकता, अर्जाचे शुल्क जे आहे ते कॉलेज इमारत, पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येथे रुपये 790 प्लस 18% GST rupees 143, म्हणजे एकूण मिळून 933 रुपये इतके शुल्क तुम्हाला दिनांक 1/10/2025 म्हणजे 1 ऑक्टोबर 2025 ते 10 ऑक्टोबर 2025पर्यंत कार्यालयीन वेळेत शनिवार तसेच रविवार वगळून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भरून त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून पूर्ण भरलेल्या अर्जासोबत शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून बा य ल नायर धर्मादाय रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवक जावक विभागात दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:30पर्यंत सादर करावा लागणार आहे. तर हे ऑफलाईन पद्धतीने पूर्णपणे असणार आहे, ते इंटरव्ह्यू असणार आहे तुमचे. तर हे तुम्ही बघू शकता, हा पत्ता आहे पहिला मजला, महसूल विभाग, बाल नायर धर्मादाय रुग्णालय. ओके, तर हा पत्ता आहे आणि जे फॉर्मची दिनांक आहे ती आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 10 ऑक्टोबर 2025 रोजी तुम्हाला पैसे पण जे आहे 933 रुपये शुल्क आहे ते 10 तारखेच्या आतमध्ये जमा करायचे आहे 5:30 वाजेपर्यंत. तर चला डायरेक्टली आपण एक काम करू, पूर्णपणे माहिती जी आहे, जे पदं असणार आहे त्या पदांकडे डायरेक्टली वळू. पहिली मेन गोष्ट म्हणजे कंत्राटाचा जो कालावधी आहे, जो टेम्पररीचा कालावधी आहे तो आहे नेमणुकीच्या दिनांकापासून ते 31/3/2027पर्यंत, 31 मार्च 2027पर्यंत असणार आहे. सगळ्यात पहिले जे पद आहे ते आहे वरिष्ठ सल्लागार संधिवात विभागाकरिता. तर ह्याच्यामध्ये जागा जी आहे ते एकच जागा आहे आणि जे वेतन असणार आहे, पगार असणार आहे तो असणार आहे 2 लाख रुपये प्रति महिना.
तर हे संधिवात विभागाकरता वरिष्ठ सल्लागाराचं पद आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे ती बघून घेऊ. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची DM DNB rheumatology पदवी प्राप्त केलेला असावा आणि रुमॅटोलॉजीमध्ये किमान 5 वर्षाचा क्लिनिकल अनुभव असावा. तर रुमॅटोलॉजी ही ॲक्च्युली स्नायू हाडं ह्याच्या म्हणजे निगडीत जे आहेत त्यांच्यामधली ही पदवी आहे. DM म्हणजे डिप्लोमॅट. अजून दुसरी पात्रता आहे ती उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्चतम परीक्षेत किमान 50% गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. मराठी विषयामध्ये त्याचे 50%च्या वरती, 50%पेक्षा जास्त गुण असावे. उमेदवारांनी DOACC सोसायटीद्वारे घेण्यात येणारी संगणकामधील CCC परीक्षा ओ स्तर वा ए स्तर वा बी स्तर वा क स्तरात उत्तीर्ण केलेली असावी अथवा त्याने महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण मुंबईद्वारा संचालित MSCIT JECTचे प्रमाणपत्र असणे त्याकडे आवश्यक आहे. आणि उमेदवाराकडे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगचे MMC नोंदणीकृत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. या 4 पात्रता आहे ज्या की वरिष्ठ सल्लागार संधिवात विभागाकरिता पाहिजे. दुसरी जी आपली पोस्ट आहे ती आहे नेफ्रोलॉजिस्ट. तर याच्यामध्ये पण जागा एकच आहे आणि जे पगार असणार आहे तो असणार आहे प्रतिमाह 1 लाख रुपये. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची DM DNB nephrologist पदवी प्राप्त केलेला असावं. नेफ्रोलॉजिस्ट ही एक किडनीच्या रिलेटेड जे आजार असतात त्याच्याविषयीची एक पदवी आहे, म्हणजे तो डिपार्टमेंट आहे एक प्रकारे. दुसरावाला आहे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम उच्चतम परीक्षेत किमान 50% गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. तिसरावाला सेम ॲज it is आहे. उमेदवाराने DOEC सोसायटीद्वारे घेण्यात येणारी संगणकामधली ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, क स्तरात उत्तीर्ण केली असावी किंवा MSCIT आणि JECTचे प्रमाणपत्र असावे. आणि उमेदवाराकडे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगचे MMCचे नोंदणीकृत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तिसरीवाली जी पोस्ट आहे ती आहे रक्त संक्रमण अधिकारी. जागा आहे एक, पगार असणार आहे 90,000. तर उमेदवार मेडिसिन MD पॅथॉलॉजीमध्ये पदव्युत्तर पदवीधर असावा.
अथवा पॅथॉलॉजी व ट्रान्सफ्युजन मेडिसिनमधील पदविकेसह मेडिसिन पदविकेसह मेडिसिनमधील MBBS तसेच रक्तगट, सेरोलॉजी, मेथडॉलॉजी आणि रक्तपुरवठ्यातील वैद्यकीय तत्त्वे आणि त्यासंबंधित घटक तयार करण्यासंबंधी पुरेसे ज्ञान त्याला असावे. त्याच्यानंतर तिसरी जी अट आहे ती आहे नियमित सेवा काळात एका वर्षासाठी रक्तपेढीतील अनुभवासह मेडिसिनमधील पदवी MBBS आणि त्याचबरोबर रक्तगट, सेरोलॉजी, मेथडॉलॉजी आणि पुरवठ्यातील वैद्यकीय त्यासाठी घटक तयार करण्यासंबंधी पुरेसे ज्ञान असण्याचा अनुभव असावा. चौथा आहे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्चतम परीक्षेत 50% गुणांचा विषय घेऊन उत्तीर्ण असावा आणि उमेदवाराकडे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगचे MMCचे नोंदणीकृत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर जी सगळ्यांनाच आहे जवळजवळ ती म्हणजे ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, क स्तरात उत्तीर्ण केली असावी. DOCची पदवी, DOC सोसायटीद्वारे घेणारी संगणकांमधील पदवी किंवा MSc IT परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. त्याच्यानंतर चौथं पद आहे मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट. याच्यामध्ये 2 जागा आहे आणि याच्यामध्ये 50,000 वेतन असणार आहे. ऑन्कोलॉजिस्ट ही कॅन्सरच्या रिलेटेड पदवी आहे. तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची DM medical oncology पदवी असणं आवश्यक आहे. उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उच्च परीक्षेत किमान 50%चा गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. उमेदवाराकडे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगचे MMCचे प्रमाणपत्र असावे. त्याच्यानंतर ही MSc ITवाली अट आहे, जे की ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, क स्तरात संगणकाची परीक्षा उत्तीर्ण असावी, नाही तर MSc IT आणि JECTचे प्रमाणपत्र असावे. पाचवं आहे भौतिकशास्त्र शास्त्रज्ञ. त्याच्यामध्ये एक जागा आहे आणि पगार जो असणार आहे तो असणार आहे 50,000. उमेदवार मान्यप्राप्त विद्यापीठाचा फिजिक्स या विभागातील MSc ही पदव्युत्तर पदवीधारक असावा आणि radiological physics diploma in radiological physics पदवीधर असावा किंवा उमेदवार मेडिकल फिजिक्समधील पदव्युत्तर पदविका MSc in medical physics असावा किंवा परमाणु ऊर्जा नियामक मंडळाची AERB मूलभूत पात्रता म्हणून मान्यताप्राप्त इतर कोणतीही पदव्युत्तर पदवी डिप्लोमा धारक असावा.
त्याच्यानंतर दुसरी अट आहे, किमान अनुभव किती असावा? तर कर्करोग चिकित्सा रुग्णालयात किमान 3 वर्ष भौतिकशास्त्रज्ञ, वैद्यकीय भौतिकशास्त्रज्ञ म्हणून काम करण्याचा अनुभव असावा. त्याच्यानंतर भारतीय वैद्यक परिषदेच्या मान्यताप्राप्त वैद्यकीय महाविद्यालयात भौतिकशास्त्रज्ञ म्हणून किमान 3 वर्ष काम करण्याचा अनुभव असल्यास त्याला प्राधान्य दिले जाणार आहे. उमेदवारास माध्यमिक परीक्षेमध्ये 50% गुणांची मराठी विषय घेऊन तो उत्तीर्ण असावा. आणि त्याच्यानंतर त्याची संगणकाची आहे संगणक परीक्षा ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, क स्तरावर उत्तीर्ण केलेली असावी. त्याच्यानंतर सहावंवालं जे पद आहे ते आहे कनिष्ठ व्यवसाय उपचारतज्ञ. तर जागा आहे एक, 40,000 पेमेंट असणार आहे. उमेदवार BSc OT bachelor of occupation थेरपीमधला पदवीधारक असावा. दुसरं म्हणजे महाराष्ट्र राज्य व्यवसायोपचार व भौतिकोपचार परिषद मुंबई येथे नोंदणीकृत असावा, रजिस्ट्रेशन असावे त्याचे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्चतम परीक्षेत किमान 50% गुणांचा मराठी विषय घेऊन असावा आणि संगणकाची जी पदवी आहे ती असावी, MSc IT, JECT अशी. सातवंवालं जे आहे ते पद आहे दूरध्वनी चालक, जागा आहे एक, पगार असणार आहे 18,000. तर उमेदवार माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शाला प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे 12वी उत्तीर्ण असावा, HSC. शासन मान्यताप्राप्त यांचे मार्फत किमान 6 महिने इतका दूरध्वनी चालक म्हणून त्याचा अभ्यासक्रम केलेला असावा. शासन मान्य संस्थेचे दूरध्वनी चालक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र त्याकडे असावे. त्याला मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा किमान लिहिता वाचता येणे आवश्यक आहे आणि माध्यमिक शाला प्रमाणपत्र किंवा उच्चतम परीक्षेत 100 गुणांची असलेली मराठी व इंग्रजीचा विषय घेऊन तो उत्तीर्ण असावा. त्याच्यानंतर आठवंवालं जे पद आहे ते आहे डेटा एंट्री ऑपरेटर. तर 30 जागा आहे, त्याच्यासाठी सगळ्या जागा जास्त जागा आहेत, 30 जागा आहेत आणि पगार जो असणार आहे तो असणार आहे 18,000. तर त्यासाठी बघा पात्रता काय पाहिजे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, कॉमर्स, सायन्स, आर्ट्स या शाखांचा पदवीधर असावा. माध्यमिक शाळेमध्ये किंवा उच्च माध्यमिक परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन तो उत्तीर्ण झालेला असावा. शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान 30 प्रति मिनटं वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्या असावी. जी टायपिंग स्पीड आहे ती मराठी आणि इंग्लिशची 30ची पाहिजे. आणि उमेदवारास महाविद्यालय व रुग्णालयाच्या नियुक्त केलेल्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेशानुसार तीनही पाळ्यांमध्ये आपणास काम करावे लागेल. म्हणजे ड्युटी असणारी ती तिन्ही शिफ्टमध्ये तुम्हाला करावी लागणार आहे.
त्याच्यानंतर नववं पद आहे क्ष किरण सहाय्यक, 10 जागा आहे, पगार असणार आहे 16,000. तर पात्रता आहे 12वीनंतर महाराष्ट्र आयोग विज्ञान विद्यापीठामार्फत चालवले जाणारा क्ष किरण विषयातील BPMT Bachelor in Paramedical Technology in Radiology हा पूर्ण वेळ 3 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला असावा व त्यांनी 6 महिन्याची इंटर्नशिप पूर्ण केलेली असावी किंवा 12वी विज्ञान, 12वी MCVC आणि रेडिओग्राफी डिप्लोमा उत्तीर्ण असावा. त्याच्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र नाहीतर उच्च परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी, 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. त्याच्यानंतर जर संगणकाचा आहे, संगणक परीक्षा उत्तीर्ण असावी, नाहीतर MSc IT परीक्षा उत्तीर्ण असावी. दहावं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक सॉरी. तर जागा आहेत 18, पगार असणार आहे 16,000. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा रसायनशास्त्र केमिस्ट्री आणि सूक्ष्मजीवशास्त्र म्हणजे मायक्रोबायोलॉजी आणि जीवरसायनशास्त्र बायोकेमिस्ट्री, जैविक तंत्रज्ञ बायोटेक्नॉलॉजी या मुख्य विषयासह विज्ञान शाखेतील पदवी डिग्री इन BScमध्ये उत्तीर्ण असावा. दुसरी अट आहे माध्यमिक परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी आणि 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. संगणकामध्ये पास असावा, OAB क आणि MSc ITची पदवी असावी. 11वं पद आहे VC तंत्रज्ञ, ECG बोलतो आपण त्याला, जे ECG असतं ते. तर एक जागा आहे, 18,000 पगार असणार आहे. 12वीनंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत चालवले जाणारा कार्डिओ टेक्नॉलॉजी विषयातील BPMT Bachelor in Paramedical Cardio Technology याचा 3 वर्षाचा पूर्ण पदवी अभ्यासक्रम त्यांनी उत्तीर्ण केलेला असावा किंवा BSc in physics पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. ECGमधील त्याचा कामाचा 6 महिन्याचा अनुभव असावा. दुसरं म्हणजे त्याला उच्चतम परीक्षेत किमान 50% गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. संगणक MSc IT परीक्षा उत्तीर्ण असावा. टीप, तर ECG या पदासाठी पुरुष उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर पुरुष उमेदवारामध्ये त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 12वं पद आहे ARC सल्लागार, पद आहे एक, जागा आहे एक आणि सॅलरी असणार आहे 50,000. पहिली अट आहे तर CGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून काउन्सिलिंग सायकोलॉजिस्टमध्ये MA आणि MPhil ही किमान पदव्युत्तर पदवी असणे आवश्यक आहे. त्यांचा किमान 1 वर्षाचा अनुभव असलेले ARC नोंदणी असणे आवश्यक आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्च परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी आणि 100 गुणांचा इंग्रजी विषय असावा आणि MSCITचे प्रमाणपत्र असावे. आणि जे 13वे आहे ते 13वे पद आहे आर्थोटिक तंत्रज्ञ. तर त्यासाठी तुम्हाला RCI मान्यताप्राप्त कोणत्याही संस्थेतून प्रोस्थेटिक्समध्ये बॅचलर BP जी पदवी असते ते अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा. उच्च परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी आणि 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा आणि संगणकाची जी अट आहे MSCIT प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे तुम्ही बघू शकता, एज लिमिटेशन ते आहे मिनिमम 18 वर्ष ते मॅक्झिमम 38 वर्ष असणार आहे. आता याच्यानंतर मुलाखतीचे ठिकाण बघू शकता तुम्ही. मुलाखतीचे ठिकाण जे आहे ते आहे बायल नायर धर्मादाय रुग्णालयाच्या सूचना फलकावर लावण्यात येईल. ओके, तर ते तुम्हाला इथे समजणार आहे. नायर धर्मादाय रुग्णालय आहे तिथेच तुम्हाला समजणार आहे. अर्ज करण्याचा कालावधी तुम्ही बघू शकता परत एकदा 1 ऑक्टोबर 2025 ते 10 ऑक्टोबर 2025. अर्ज आहे तो आहे 933 रुपये एकूण मिळून आणि हा विदाऊट रिफंडेबल असणार आहे, म्हणजे रिफंड होणार नाही हा. हे जे काम असणार आहे ते कंत्राटी पद्धतीने केले जाणार आहे. याच्यानंतर तुम्हाला फॉर्म दाखवतो, जो फॉर्म तुम्हाला इथून डाउनलोड करायचा आणि तो घेऊन जायचा आहे, तो फिल करून पूर्णपणे घेऊन जायचा आहे. तर हा फॉर्म आहे, तुमचा फोटो लागणार आहे. इथं तुमचे पदाचे नाव, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात त्या पदाचे नाव तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहे. तुमचं पूर्ण नाव, ईमेल ID, पत्ता, पदाचे नाव, शैक्षणिक तुमची पात्रता, जन्मदिनांक, सगळी जी तुमची डिटेल आहे ती तुम्हाला इथं फिल करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला हा पहिल्यांदा फॉर्म जो आहे तो फॉर्म तुम्हाला पूर्णपणे डाउनलोड करायला लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमची शाळेची जी डिटेल आहे, शालांत परीक्षा, 10वीमध्ये कोणतं विद्यापीठ होतं, 12वीमध्ये, ते सगळं तुम्हाला इथे फिल करायचे आहे. तर हा फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे. हा फॉर्मसाठी तुम्हाला एक काम करावं लागेल.
ही जी वेबसाईट आहे BMCची mcgm.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही या. या वेबसाईटवरती तुम्हाला ही पहिल्यावाला जी कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला व्ह्यू डिटेल्समध्ये ॲडव्हर्टाईज भेटेल आणि ॲडव्हर्टाईजमध्ये तुम्हाला जो फॉर्म आहे तो फॉर्म पण तुम्हाला भेटेल. तो फॉर्म घ्या, तो फॉर्म डाउनलोड करा, तो प्रिंट करा. तो प्रिंट केल्यानंतर त्याची मूळ प्रत घेऊन तो पूर्ण फिल करून त्याची मूळ प्रत घेऊन तुम्ही जे नायर धर्मादाय रुग्णालय आहे त्याच्यामध्ये जावा आणि तिथं 1 ते 10 तारखेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. विथ जे शुल्क आहे ते शुल्क भरायची जी लास्टची तारीख आहे ती 10 तारीख आहे. बाकी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.